कोरोना काळात ज्या nurses नी आपल्या प्राणाची बाजी लावत अनेक रुग्णाचे प्राण वाचवले, त्याच nurses वरती या Kurla परिसरातील Bhabha Hospital मध्ये काल मध्यरात्री कोणी एका समाजकंटकांनी त्या nurses ला मारहाण करण्यात आलेली आहे आणि या सर्व nurses तुम्ही बघू शकताय कुर्ल्यातील Bhabha Hospital मध्ये निषेधमधून म्हणून त्यांनी कामबंद आंदोलन केलेलं आहे. अ, मॅडम, काय सांगाल तुम्ही, निषेध म्हणून काम आंदोलन केलेलं आहे, मारहाण मार आपण एकूण सविस्तर सांगा नेमकं काय झालं?
आम्ही काम सविस्तर रात्रीच्या दोनच्या ट्रॉली इंजेक्शन सगळं औषधे देण्यासाठी काढले असता तेव्हा त्यावेळी असली रुटीनच आहे की सर्व नातेवाईकांना बाहेर काढतो आणि त्याच्यानंतर औषध सगळं उपचार केले जातात. अशा वेळी त्यांना सांगितलं बाहेर जायला, तर कोण बाहेर न जाता ती टेबलापाशी आली आणि तिच्या कानापाठी एक लावलं. त्या परिचारिकांचे कान बिन सुजलेलं आहे, सगळं तपासणी केलं, आतून पण तिचं सुजलेलं आहे. आता आतमध्ये इंटरनल ऑर्गन जर सुजलेलं असेल, त्याला जर इजा झालेली असेल, तिला थोड्या दिवसांनी ऐकायची पण कमी होऊ शकते, असं होण्याची शक्यता आहे. कारण आम्ही मेडिकल ग्राउंडमध्ये असल्या कारणाने आम्हाला माहिती आहे इंटरनलमध्ये तीन छोट्या छोट्या बोन्स असतात, ते बोन आतमध्ये काय तुटलं असेल की नाही हेही कोणाला माहिती नाही आहे. आणि ज्या अर्थी असं होतं तर सेक्युरिटी काय काम करतात, सेक्युरिटीला कॉल केल्यानंतर हा सेक्युरिटी अर्धा तासानंतर तो तिकडे येतो, म्हणजे याचा अर्थ किती त्यांना असं वाटतं महत्त्व आहे, महत्त्व काहीच नाही त्यांची. तिकडे नाईट सुपर धडपडते, तिकडे स्टाफ लोक धडपडतात. नाईट सुपरचे काम नाईट सुपरने बरोबर केलं परिचारिकाने. परिचारिकाच्या बाजू मांडण्यासाठी प्रशासन जर नसेल तर प्रशासनाला परिचारिकाने का मदत करावी? जोपर्यंत तुम्ही सगळ्या वॉर्डमध्ये सेक्युरिटी देत नाही तोपर्यंत आमच्या परिचारिका ड्युटीवर चढणार नाही. आता सेक्युरिटीचा दाद घेत नसेल तर सेक्युरिटीचं काम आहे, प्रशासन जर सेक्युरिटी सांगत नसेल तुम्ही काय केलं त्याच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. त्याच्यावर जर कारवाई होत नसेल चुकीचं आहे. आता मी इन्स्पेक्टरशी बोलले, इन्स्पेक्टरचं मत काय की नाही ते सतरा वर्ष आम्ही काय अटक करू शकत नाही असं कायद्यामध्ये नाही आहे, असं तुमच्या कायद्यामध्ये नाही आहे, तर त्याच्यासाठी वेगळं काय ते त्यांच्या पॅरेंट्सला अटक करा, म्हणजे मुलांना तो शिक्षा होईल, तर मुलांना असं मनात राहील की बाबा माझ्यामुळे माझ्या आईवडिलांना त्रास झालाय, असं जर झालं तर ते चांगलं होणार नाही, तर ते होऊ शकत नाही.
नक्कीच
आणि जोपर्यंत आईवडिलांना अटक करत नाही तोपर्यंत ह्यांना आपण ड्युटीवर जाणार नाही.
नक्कीच या ठिकाणी करून Bhabha Hospital च्या nurse आहेत. मॅम, काय झालं होतं मध्यरात्री आणि नेमकं हा सगळा प्रकार कशा प्रकारे, अ, कशामुळे घडला त्यावेळेस काय?
मध्यरात्रीचा आता आम्ही सकाळी मॉर्निंग शिफ्टला आलो आहे. आता आम्ही सगळ्या nurses मॉर्निंगच्याच आहोत. आमचे इन्चार्ज, आमचे सर्वंट सगळे आम्हाला कॉपरेट करत आहेत. रात्रीची जी मुलगी होती मोहिनी नावाची, तिच्यावर जे न- थोबाडीत मारण्याचा जो प्रसंग घडला हा फार वाईट होता. आणि मॉर्निंगला आम्ही ज्या सिस्टर स्टाफ सगळे आलेलो आहोत, पूर्ण हॉस्पिटल स्टा स्टाफ आम्ही अ, थोडं डिस्टर्बच झालेलो आहे या गोष्टीच्या बाबतीत. आणि ह्याच्यावर कारवाई करावी, कारण स्टाफ दिवस रात्र ड्युटी करते. जी मोहिनी स्टाफ आहे तिचं लहान सहा महिन्याचं बाळ आहे, ती अजून पण नाईट करून इथेच उभी आहे.
आणि इथेच ती अजून तिला न्याय मिळालेला नाही आणि आम्ही सगळ्या स्टाफ पण न्यायाचीच वाट बघतोय. आमचे सगळे रिस्पेक्टेड सिनियर्स आतमध्ये मीटिंग घेत आहेत. आता त्यांचे डिसिजन काय असतील तेच आमचे डिसिजन असेल. पण आमची फार मनापासून रिक्वेस्ट आहे सगळ्यांची की ही जी मारहाण झाली ही आत्ताचं नाही आहे, पहिल्या प वेळेला पण हे बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत आणि हे आत्तापर्यंत पुढे आलेलं नव्हतं. हे आत्ता जे पुढे आलेलं आहे तर ह्याची सक्त कारवाई घ्यावी ही आमच्या सिनियर्सला आणि हायर ऑथॉरिटीला रिक्वेस्ट आहे.
मॅम, काय वाटतं, काम करताना भीती वगैरे वाटते?
भीती तर नेहमी असतेच, कारण हा जो असा एरिया आहे ना, त्याच्यामध्ये एवढा मॉब असतो ना प्रत्येक वेळी की आम्हाला त्यांच्याबरोबर काम करताना खूपच कठीण होऊन बसलं आहे. वॉर्डमध्ये ऑलरेडी चाळीस पेशंट होते आणि त्याच्यामध्ये जर नातेवाईक जर प्रत्येक जर प्रत्येक पेशंटचे जर नातेवाईक चार चार जर असले तर स्टाफने दोन स्टाफने ह्या ऐंशी माणसांना कसं हँडल करायचं आणि कशी औषध आणि इंजेक्शन द्यायचं, त्यांना पण प्रत्येक वेळी अडथळा निर्माण होतोच ना. म्हणून तर आम्हाला आम्ही आवाज केला तर आम्हालाच ते धमकावतात.
अच्छा, ज्यांनी मारहाण केली त्याच्यावर काही गुन्हा वगैरे दाखल करण्यात आला, त्याला अटक करण्यात आलेला आहे का? आणि तुमच्या हॉस्पिटल प्रशासनाकडनं काय कारवाई करण्यात आली का? तुम्हाला आधार काय देण्यात आलेला आहे का?
ॲक्च्युली आम्ही लोक आहेत ना, रात्री सव्वा बाराला आहे ना एफ आय आर दर्ज करायला आम्ही पोलीस स्टेशनला पोचलो. त्याच्यानंतर जोही काही झालेला प्रसंग होता तो तिथले अधिकारी होते, त्यांना आम्ही सगळं सविस्तर स पेशंट जेव्हापासून ॲडमिट होता, तो कशासाठी ॲडमिट होता, त्याला ट्रीटमेंट दिली जात होती किंवा त्याच्यामध्ये आणि परिचारिका जी ऑन ड्युटी होती त्याच्यामध्ये काय रा बाचाबाची झाली ते आम्ही सगळं त्यांना सविस्तर सांगितलेलं आहे. पण त्याच्यानंतर जी त्यांनी आम्हाला थोडी हे केलं की ती जी मुलगी आहे ना ती अंडर एटीन आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकत नाही. माझंही तेच पर्सनली मत आहे आणि सगळ्यांचं हे मत आहे की तिच्यावर नाही होत आहे ना तर मग तिच्या फॅमिलीवर कारवाई केलीच पाहिजे, कारण तोपर्यंत काय इथे ना ह्या प्रसंगाने नेहमी नेहमी घडत आहे. पण आम्ही काय विचार करतो की बाबा आपल्याला आयुष्यभर ड्युटी करायची आहे, आपण काय असं हे करायचं म्हणून आम्ही पाठीशी घालून मी निघून जातो आणि त्याचा आम्ही रिव्हेंज कधी पेशंटवर काढलेला नाही आहे.
आम्ही पेशंटचा विचार करतो.
आम्ही ज्या कामासाठी येतो आम्ही ते सिन्सिअर काम करतो, त्यांना प-, जी जी ट्रीटमेंट दिली, डॉक्टरनी जे ॲडवाईस केले ते आम्ही सगळी सेवा देतो. तरी पण त्याच्या बदली जर आम्हाला हा-, हे त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळत असेल तर आम्हाला इथे अशी कामं करायची नाही आहेत.
शेवट माझा शेवटचा प्रश्न आहे, आता तुम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे, किती दिवस काम बंद आंदोलन चालू राहील?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन राहणार.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघू शकता कुर्ल्यातील Bhabha Hospital मध्ये नर्सनी काम बंद आंदोलन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, मध्यरात्री एका समाज कंटकांनी या nurses ना मारहाण कर केलेली आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन कामबंद आंदोलन मागे घेण्या घेण्यात येणार नाही असा निर्धार या nurse ने घेतलेला आहे. मी Gunwant Dangar, D R V news, Mumbai.